जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेल्या विविध योजनेतील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत नंदुरबार येथील पंतप्रधान ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता यांना भाजपचे अक्कलकुवा विधानसभा प्रमुख नागेश पाडवी यांनी रस्त्यासंदर्भातील समस्यांचे निवेदन दिले आहे. भाजपाचे अक्कलकुवा विधानसभा प्रमुख नागेश पाडवी यांनी पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सातपुड्यातील अतिदुर्गम भागात सन 2012 मध्ये रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. हे रस्ते तयार केल्यानंतर या रस्त्यांची कुठलीही देखभाल अथवा दुरुस्ती करण्यात आलेली नसल्याने या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून, पावसाळ्यात तर या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे दळणवळण सुविधा ठप्प होते, त्यामुळे या भागातील आरोग्य, शिक्षणासह इतर आवश्यक मूलभूत सुविधा प्रभावित होत आहेत. या रस्त्यांवर गेल्या अनेक वर्षांपासून लहान मोठ्या दरडी कोसळल्या आहेत. याबाबत संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे वारंवार लेखी स्वरूपात तक्रारी अथवा दुरुस्तीची मागणी करून तब्बल 13 वर्षांत तसोभरही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. या गंभीर समस्येने तालुक्यातील दुर्गम अतिदुर्गम भागातील नागरिक वर्षानुवर्षे दळणवळणाच्या समस्येने त्रस्त झाले आहेत. या गंभीर समस्येबाबत संबंधित स्थानिक प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. तरी याबाबत आपल्या स्तरावरून सत्वर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे अत्यंत दुरावस्था झालेले रस्ते, त्यात वडफळी ते चापडी, केवडी चापडी ते कुकडीपादर, अरेठी, पिंपळखुंटा ते जांगठी, पिंपळखुंटा ते गमण, पिंपळखुटा ते जांगठी, मणिबेली, जांगठी ते डणेल चिमलखेडी, गमण ते डणेल बामणी, भगदरी ते मांडवा, मांडवा ते धनखेडी, वेरी ते डेब्रामाळ, देवगोई ते खाई, कोयलीविहीर ते कंकाळामाळ ते खाई, भराडीपादर ते गोरजाबारी ते खाई, भराडीपादर ते कुवा, अलिविहीर ते नवलपूर माळ, खुर्ची माळ, नंदवान, ओरपा ते जमाना, साकली उमर ते सरी ते दहेल या रस्त्यांचा समावेश करण्यात आला आहे. या संदर्भात अक्कलकुवा विधानसभा प्रमुख नागेश पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुका हा अतिदुर्गम भाग आहे. 2012पासून पंतप्रधान सडक योजनेचे रस्ते झालेले आहेत. जवळजवळ ते 13 रस्ते आहेत सर्व. अजूनपर्यंत त्या रस्त्यांना दुरुस्ती झालेली नाही. अनेक ठिकाणी दरड कोसळली आहे. स्थानिक नागरिक ते दरड कोसळली राहते, त्याला साफसफाई करता आणि रस्ता सुरळीत करता. तरी मला शासनाला विनंती आहे का त्वरित हे रस्ते जे आहे ते जिथे दरड कोसळली असेल ते साफसफाई करून आणि नागरिकांसाठी तो रस्ता सुरळीत चालू व्हावा अशा निवेदन आम्ही नंदुरबार पंतप्रधान सडक योजनेचे जे ऑफिस आहे त्यांना दिलेलं आहे.